नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज ह्या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. मित्रांनो, मी 2012 ते 13 मध्ये भीमसेना मी जॉईन केलेली होती. भीमसेना जॉईन करण्याचं कारण म्हणजे असं होतं की नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या समाजाच्या भरपूरशा लोकांवर अन्याय अत्याचार व्हायचा. मग अन्याय अत्याचार व्हायचा तर आपल्यापाशी असं निळं संघटन कुठेही नव्हतं. निळं संघटन नव्हतं, आम्हाला न्याय मिळत नव्हता. मग आम्हाला न्याय मिळत नव्हता तर मग आम्ही कोणापाशी जायचं? आम्ही राजकीय पक्षांच्या नेत्यांना भेटायचं. आम्ही त्यांना म्हणायचे, दादा, आपल्याकडं असंच काहीतरी वादविवाद झालेला आहे, आपल्याला तिथं तुमची गरज पडते. त्यावेळेस त्या भागातले जे मोठे नेते होते त्यांचं नाव मोठं होतं, पण त्यांचं काम छोटं होतं. त्यामुळं आम्हाला त्या परिसरामध्ये काम करण्याची इच्छा होती, पण आम्हाला कोणत्याही पक्षाकडून मिळालेली संधी नव्हती. मग आम्ही आमच्या मित्रांमध्ये चर्चा केली वाडी परिसरामध्ये, यार, आपल्याला एक छोटं मोठं संघटन पाहिजे, त्या संघटनमध्ये आपण स्वतंत्रपणे काम केलं पाहिजे. आपल्याला त्या नेत्यांना आपल्याला असं म्हणजे फुल पॉवर दिला पाहिजे, नाही यार, जा तू काम कर, तुला कोणी रोखणार नाही. कारण कसं असते, आपण एखाद्या पक्षाला जुडतो तर त्या पक्षामध्ये काही नेते विखाऊ असतात. ते नेते काय करतात, मोठ्या मोठ्या पक्षासोबत जुडून असतात, त्यांचे त्यांच्यासोबत संबंध असतात आणि एखादा छोटा कार्यकर्ता मना मोकळेपणाने काम करत असेल तर त्याला काम करू देत नाही. त्याच्यामुळे तो कार्यकर्ता खचून जातो आणि घरी बसून जातो. ह्याच कारणामुळं 2012 ते 13च्या बिचामध्ये माझ्या मित्रांनी आम्ही एक संकल्प घेतला आणि नागपूर शहरामध्ये आम्हाला माहीत पडलं की भीमसेना नावाचं संघटन इथं आलेलं आहे. तर ते भीमसेना नावाचं जे संघटन होतं, ते संघटनचं ऑफिस कुठं आहे आम्हाला माहीत नव्हतं. आदरणीय आमचे भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीधरजी साळवे यांची गाडी मी बघितली होती. ते गाडी झायलो होती. ते गाडी मी लकडगंजमध्ये बघितली होती. तिच्यावर लिहिलं होतं भीमसेना. आम्ही तिचा पिछा करत गेलो. आम्ही तिचा मागं म्हणजे नागपूर लकडगंजपासून तर गांधीबाग, गांधीबागपासून रेल्वे स्टेशन, भाऊची गाडी झर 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 झर, भाऊ समोर आम्ही मागं. असं करता करता आम्हाला नागपुरात सिग्नल लागलं आणि भाऊची गाडी निघून गेली.
आमची ना भाऊची भेट झाली नाही. मग आम्ही पुन्हा निराश झालो, नाही यार, आपल्याला काम करायचे आहे, आपल्याला असं संघटन पाहिजे. काही दिवसांना असं माहीत पडलं की श्रीधरजी साळवे यांचं ऑफिस जरीपटक्यामध्ये आहे. त्या जरीपटक्यामध्ये आम्हाला माहीत पडलं, आम्ही सगळे आवर्जून भेटायला गेलो भाऊला. भाऊला आम्ही आपली समस्या सांगितली की भाऊ, आम्हाला भीमसेनेत काम करायचं आहे, आम्हाला लोकांना न्याय द्यायचा आहे, लोकांसाठी लढायचं आहे, लोकांचे फार मोठे काम करायचे आहे. तर भाऊनं आम्हाला म्हटलं, ठीक आहे, मी तुम्हाला एक चान्स देतो. त्यावेळेस माझी हालत प्रेमभाऊसारखी होती आणि जेव्हा रुपया नव्हता, कारण कसं काम करायची जिद्द होती, पैसे नव्हते. जसं भाऊनं म्हटलं की संघटन में काम करना है तो थोडासा सक्षम होना चाहिए, ऐसे बहुत से नेते बोलते थे. तर आम्ही तरी भाऊला म्हटलं, भाऊ, तुम्ही आम्हाला पद द्या, आम्ही काम करून दाखवतो. 2012 ते 13मध्ये माझी वाडी शहर म्हणून नियुक्ती झाली. मी वाडीमध्ये फार जोमानं काम केले, मोठे मोठे नेत्यांना पछाडून काढलं, त्यांच्या बीचामध्ये राहून काम केलं, त्यांना दाबून काढलं, तिथं आपलं वर्चस्व गाजवलं भीमसेनेच्या. आणि भीमसेनेच्या वर्चस्व गाजवण्यासाठी आमच्या ग्रामीणपर्यंत आम्ही ते संघटना वाढवली. मित्रांनो, संघटनेशी जुळाचं कारण म्हणजे काय हे तुम्हाला एक सांगून देतो. कसं असते, आम्ही एकटे किती असलो तर आमची कुठं दाल गळत नाही. आम्ही अगर संघटित असेल, आमचं संघटन मजबूत असेल तर आमची दाल गळते, कारण समोरच्या व्यक्ती आम्हाला भेटते. तर आम्ही संघटनमध्ये तर मजबूत झालो, आम्ही संघटनमध्ये मजबूत झालो. आम्ही ग्रामीणमध्ये आमची संघटना बांधल्या, आमची नरखेडमध्ये आहे, काटोलमध्ये आहे, वर्धेमध्ये आहे, सावनेरमध्ये आहे, MP मध्ये आहे. मग विचार कसा येते की जेव्हा आमचे एखादा संघटनेचा एखादा आमचा कार्यकर्ता सक्षम असला आणि तो अगर संघटनेच्या माध्यमातून जेव्हा तो काम करतो, त्याचं नाव असते, त्याच्या तिथं वजन असते, तो लोकांचे मिळून मिसळून काम करतो. पण जेव्हा त्याला राजकीय एखाद्या पार्टीला म्हणतो की दादा, एखादं जिल्हा अधिकाऱ्यालय कार्यालयामध्ये आपल्याला जाऊन भेटायचं आहे, तर तो जिल्हा अधिकाऱ्याला आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बाहेर उभा ठेवतो. कारण आमच्यापाशी कसं एखादं पद नसतं, कारण की आम्ही नगरसेवक नसतो, आम्ही ग्रामपंचायत मेंबर नसतो, आम्ही जिल्हा परिषद मेंबर नसतो, आम्ही पंचायत समिती मेंबर नसतो. म्हणजे कसं आम्हाला एकदम म्हणजे हलक्यात घेतलं जातं, कारण की हे जे शासकीय जे लोक आहे ह्या आमच्या लोकांवर प्रामाणिकपणे म्हणजे इकडून तिकडून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आमच्या गुन्हे दाखल करतात. त्याच्यासाठी आम्हाला कुठं कुठं राजनीती द्यावं लागत. संघटनेच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय देऊ शकतो, पण राजकीय भाषेमध्ये जर आम्हाला आपल्या लोकांना न्याय द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला आपला प्लॅटफॉर्म राजकीय असायलाच पाहिजे. कारण की अगर प्रवीण अगर हिंगण्यामध्ये चांगला काम करतो आणि तिथे एखादा गदा अगर राजकीय पक्षाचा आला, त्यानं म्हटलं प्रवीण भाऊ, राजकीय संधी मला पाहिजे, तर प्रवीण भाऊने गेल्या 10 वर्षापासून तिथं काम केलं संघटनेच्या माध्यमातून, ते का त्या माणसानं त्या सभागृहात जात नाही का? आपण आपल्या लोकांना सभागृहात का पाठवायचं? आपण त्या चोरांना सभागृहात पाठवायचं? कसं आहे, संघटनाच्या माध्यमातून आपण आपल्या लोकांना न्याय देतो, काम करतो, पण जेव्हा राजकीय गोष्टींना जर आपण समोर वाढायचे प्रयत्न करतो तर आपल्या लोकांना म्हणतात, जसं भाऊनं म्हटलं, नाही, ये काम हमारा नहीं, ये काम हमारा है, ये काम हमको करना पड़ेगा, तभी हम हमारे लोगों को न्याय दे पाएंगे.
तुम्ही अगर म्हणाल आम्ही राजकारण करत नाही, तर आपल्या पोराचे भविष्य उद्ध्वस्त होणार. जोपर्यंत तुम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये जाणार आहे, तुम्हाला माहीत पडणार आहे तिथं किती फंड येते. आता प्रवीणच्या एरियामध्ये एक विहाराचं काम चालू आहे. मी प्रवीणला म्हटलं की किरकोळ एक ग्रामपंचायत नगर परिषदमध्ये एक किरकोळ एक असं फंड असतो 2-2.5 लाखाचा, तो त्याला साधारण भेटू शकतो, पण त्याला देत नाही, कारण तो तिचा नगरसेवक नाही, तो तिचा मेंबर नाही, तो तिच्या पंचायत समिती मेंबर नाही, जिल्हा परिषद मेंबर नाही, म्हणून आम्हाला त्या सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवलं जातं. म्हणून तुम्हाला राजकारणात यावं लागेल. आणि राजकारणाची भाषा संघटनेच्या माध्यमातून चालत, पहिले तुमच्या संघटन मजबूत करा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही राजकारणात या. आणि येणाऱ्या जसं नागपूर महानगरपालिका आणि ग्रामीणच्या आता इलेक्शन येणारच आहे. गेल्या 7-8 वर्षापासून मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत आहोत. आणि मीच भाऊला म्हटलं, भाऊ मला कुठंतरी काम करायचं आहे. कसं आहे, अगर एखादा पदावर अगर असलो तर माणूस कुठंतरी म्हणजे कंजेस्टेड होऊन जाते, म्हणजे जास्त वाढून खुलून काम नाही करू शकत. म्हणून भाऊनं माझ्यावर जिल्हा प्रभारीची जे भूमिका म्हणजे मला जे पद दिलं आणि ते जे माझ्यावर भार लादला, मी त्या पदाच्या माध्यमातून खुलं काम करणं चाहतो. म्हणजे इथून मला कसं आहे, मला काम करायचं आहे, मला खुर्चीवर बसून नाही राहायचं. कसं आहे, माणसाला थोडंसं म्हणजे फ्रीडम भेटलं ना माणूस कुठेही चालला जातो. तर मी भाऊच्या येणाऱ्या, भाऊनं जसं म्हटलं 3 महिने, आपण येणाऱ्या 3 महिन्यामध्ये ग्रामीणच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात का कोणत्यापर्यंत आपण जाऊ आणि संघटनला वाढवू. संघटनला आपण पुन्हा तो 2012-13 सारखं तयार करू आणि ह्या नागपूरमध्ये पुन्हा उत्तर नागपूरमध्ये गाजू की भीमसेना काय आहे, भीमसेना ते अंगार होती ते आपण या नागपूरच्या सर्व लोकांना दाखवून देऊ. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, नमो.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.